बोला.
देवळाली प्रवरा नगर परिषद या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकी दरम्यान शासनाचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून येथे वर्षा पवार ह्या दिलेल्या आहेत आणि या वर्षा पवार ह्या स्वतःला हे डायरेक्ट आयुक्त समजत असल्याचे इथं निदर्शनास आलेले आहे. येथे त्या नगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील, पत्रकार असतील, उमेदवार असतील, जे जे लोक ऑफिसमध्ये तिथं जातात त्या त्यांना अपमानास्पद वागणूक देत आहेत. तर निवडणूक निर्णय अधिकारी जरी असल्या तर सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार दिलेले आहे संविधानाने, तरी पण ह्या स्वतःला जास्त शहाण्या समजून आणि इथे प्रत्येकाचा म्हणजे पोलीस असतील, पोलिसांनाही अपमानास्पद वागणूक, म्हणजे ते कर्मचारी शासनाचे तरी त्यांची सुद्धा व्यवस्थित बोलत नाही. तर ह्या अशा ह्या उर्मट निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा मी निषेध वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतो आणि विभागीय आयुक्त आणि जिल्ह्याचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत पंकज आशिया यांनी तात्काळ दखल घेऊन यांची येथून हकालपट्टी करून येथे आम्हाला नवीन निवडणूक निर्णय अधिकारी द्यावा ही विनंती करतो.